आज बनो तम म्हारा पावना, ओ आज बनो तम म्हारा पावना, श्री माजी पधारो म्हारा आंगणा, श्री माजी पधारो म्हारा आंगणा।
आज बनो तम मारा पावना, हो आज बनो तम मारा पावना, श्री माजी पधारो मारा आंगणा, श्री माजी पधारो मारा आंगणा।
प्रेम भगति की गादी बिछाऊं,
प्रेम भगति की गादी बिछाऊं,
ताके ऊपर थारे झुलाऊं,
ताके ऊपर थारे झुलाऊं।
प्रेम भगति की गादी बिछाऊं, ताके ऊपर थारे झुलाऊं,
ताके ऊपर थारे झुलाऊं।
बांध के रेशम डोर पालना, हो
बांध के रेशम डोर पालना, श्री माजी पधारो मारा आंगणा, श्री माजी पधारो मारा आंगणा।
श्री माजी धरती पे पधारे,
श्री माजी धरती पे पधारे,
धरती का सब भार उतारे।
धरती का सब भार उतारे।
श्री माजी धरती पे पधारे, धरती का सब भार उतारे।
जय श्री माताजी. आपण सर्वजण श्री माताजींच्या प्रतिमेकडे पाहून नमस्कार करूयात. आपले दोन्ही हात मांडीवर, आपलं संपूर्ण लक्ष आपल्या दोन्ही हाताच्या तळव्यांमध्ये. परमपूज्य श्री माताजी, आपणच साक्षात श्री आदिशक्ती आहात. आपल्या परमकृपेत आपल्या निर्मल चरणी ध्यान करण्याची अनुमती आम्हा सर्वांना प्रदान करा. हळुवारपणे डोळे मिटूयात आपण. आपण आपला उजवा हात जमिनीवर ठेवायचा आहे, डावा हात मांडीवरच असेल. आपलं संपूर्ण लक्ष आपण आपल्या डाव्या हाताच्या तळव्यापासून सहस्रार आणि सहस्रारापासून उजव्या हाताच्या तळव्याद्वारे धरणी मातेकडे 7 वेळा नेऊया.
धरती का सब भार उतारे।
हम सबको सहस्रार से जना ओ,
हम सबको सहस्रार से जना। श्री माजी पधारो म्हारा आंगणा, श्री माजी पधारो म्हारा आंगणा।
परमपूज्य श्री माताजी, आपणच साक्षात श्री महाकाली आहात. आपल्या परमकृपेत आमच्या डाव्या बाजूतील इडा नाडीवरील तमोगुणांचे सर्व दोष, सर्व बाधा, आमची इच्छाशक्ती शुद्ध व निर्मल होण्याच्या आड येणाऱ्या सर्व बाधा कृपा करून हे या उजव्या हाताद्वारे पृथ्वी तत्वामध्ये समर्पित करून घ्या व आमची डावी बाजू संतुलनात आणा. आता आपण आपला उजवा हात मांडीवर ठेवूयात आणि डावा हात कोपरात वाकूयात, आकाश तत्वाकडे करूयात. आपलं संपूर्ण अटेन्शन आपण आपल्या उजव्या हाताच्या तळव्यापासून सहस्रार आणि सहस्रारापासून डाव्या हाताच्या तळव्याद्वारे आकाश तत्वाकडे 7 वेळा देऊ.
त्रेता में तमने फल फूल खायो,
त्रेता में तमने फल फूल खायो,
द्वापर में तमने माखन चुरायो।
द्वापर में तमने माखन चुरायो।
त्रेता में तमने फल फूल खायो, द्वापर में तमने माखन चुरायो।
द्वापर में तमने माखन चुरायो।
कलयुग में भोग
परमपूज्य श्री माताजी, आपणच साक्षात श्री हनुमानजी आहात. आपल्या परमकृपेत आमच्या उजव्या बाजूतील पिंगला नाडीवरील रजोगुणांचे सर्व दोष, सर्व बाधा, आमची क्रियाशक्ती शुद्ध व निर्मल होण्याच्या आड येणाऱ्या सर्व बाधा कृपा करून हे या डाव्या हाताद्वारे आकाश तत्वामध्ये समर्पित करून घ्या व आमची उजवी बाजू संतुलनात आणा. आता आपण आपले दोन्ही हात मांडीवर ठेवूयात. आपलं संपूर्ण लक्ष आपण आपल्या मध्य मुलाधार चक्रामध्ये क्लॉकवाईज 7 वेळा गोलाकार फिरूया.
लाग्यो चणा हो,
कलयुग में भोग लाग्यो चणा, श्री माजी पधारो म्हारा आंगणा, श्री माजी पधारो म्हारा आंगणा।
परमपूज्य श्री माताजी, आपणच साक्षात श्री निर्मल गणेश आहात. आपल्या परमकृपेत आमच्या मुलाधार चक्राच्या उत्थानाच्या आड येणाऱ्या सर्व बाधा, सर्व दोष, आमच्यामध्ये श्री गणेश तत्व जागृत होण्याच्या आड येणाऱ्या सर्व बाधा कृपा करून हे या पृथ्वी तत्वामध्ये समर्पित करून घ्या. आता आपण आपला उजवा हात आपल्या ओटीपोटावर ठेवूया डाव्या बाजूला. परमपूज्य श्री माताजी, आपल्या परमकृपेत कृपा करून आम्हाला शुद्ध आणि निर्मल विद्या प्रदान करा. परमपूज्य श्री माताजी, आपल्या परमकृपेत कृपा करून आम्हाला शुद्ध व निर्मल विद्या प्रदान करा. कृपा करून आम्हाला शुद्ध आणि निर्मल विद्या प्रदान करा. आता आपण आपला उजवा हात आपल्या मध्य नाभी चक्रावर ठेवायचा आहे. परमपूज्य श्री माताजी, आपल्या परमकृपेत कृपा करून आमच्यातील लक्ष्मी तत्व जागृत करा. कृपा करून आम्हाला समाधानी बनवा. आता आपण आपला उजवा हात आपल्या नाभीच्या भोवताली म्हणजे आपल्या भवसागरावर गोलाकार क्लॉकवाईज 7 वेळा फिरवायचा आहे.
परमपूज्य श्री माताजी, आपण साक्षात श्री आदिगुरु दत्तात्रय आहात. आपल्या परमकृपेत कृपा करून आमच्यातील गुरुतत्व जागृत करा व कृपा करून आम्हालाच आमचा गुरु बनवा. कृपा करून मलाच माझा गुरु बनवा. आता आपण आपला उजवा हात आपल्या हृदयावर ठेवायचा डाव्या बाजूला. परमपूज्य श्री माताजी, आपल्या परमकृपेत मी केवळ एक शुद्ध आत्मा आहे. मी मन नाही, बुद्धी नाही, शरीर नाही, अहंकार नाही. मी केवळ एक शुद्ध आत्मा आहे. मी केवळ एक शुद्ध आत्मा आहे. मी केवळ एक शुद्ध आत्मा आहे. आता आपण आपला उजवा हात आपल्या मानेवर डाव्या बाजूला दाबून धरायचा, आपल्या डाव्या विशुद्धी चक्रावर. परमपूज्य श्री माताजी, आपल्या परमकृपेत मी निर्दोष आहे. मी निर्दोष आहे. मी निर्दोष आहे. मी कुणाचाही दोषी नाही. आता आपण आपला उजवा हात आपल्या आज्ञाचक्रावर, आपल्या कपाळावर दाबून धरूयात. परमपूज्य श्री माताजी, आपल्या परमकृपेत मी माझ्यासहित सर्वांना अगदी हृदयापासून क्षमा केली आहे. माझ्या मनात कुणाबद्दलही राग नाही, द्वेष नाही. मी माझ्यासहित सर्वांना अगदी मनापासून क्षमा केली आहे व स्वतःलाही क्षमा केली आहे. कृपा करून आम्हाला सदैव क्षमाशील बनवा. इथं आपण 3 वेळा क्षम म्हणूयात. क्षम, क्षम, क्षम. आता आपण आपला उजवा हात आपल्या सहस्रारावर, आपल्या टाळू भागावर घट्ट दाबून धरूयात आणि जागच्या जागी गोलाकार क्लॉकवाईज 7 वेळा फिरूयात. परमपूज्य श्री माताजी, आपणच साक्षात श्री सहस्रार स्वामिनी आहात. आपणच साक्षात श्री आदिशक्ती आहात. आपल्या परमकृपेत कृपा करून मला माझा आत्मसाक्षात्कार प्रदान करा. कृपा करून मला निर्विचारिता द्या. आता आपण आपले दोन्ही हात मांडीवर ठेवूयात. आपलं संपूर्ण लक्ष आपण आपल्या दोन्ही हाताच्या तळव्यामध्ये केंद्रित करूयात आणि ह्याच अवस्थेत आपण श्रीमाताजींची अमृतवाणी ऐकूयात.
निस दिन हम सब ध्यान लगाए,
निस दिन हम सब ध्यान लगाए,
ध्यान में माँ जी तुमको ही पाए।
ध्यान में माँ जी तुमको ही पाए।
निस दिन हम सब ध्यान लगाए, ध्यान में माँ जी तुमको ही पाए।
ध्यान में माँ जी तुमको ही पाए।
नमन करा नमन करा रे, नमन करा हम सहजी जना हो।
नमन करा हम सहजी जना श्री माजी पधारो
हम्म. वा वा वा, किती मोठे मोठे जीव येणार आहे संसारात. वा वा, चांगले सहजयोगी आहात तुम्ही.
आज बनो, आज बनो, आज बनो, आज बनो।
रमले सजीव, त्यांच्या सुखा देई भक्तीची सेव. जी आत्मज्यांना करीते समर्थ, त्या थोर माताजीना जोडू.
नाही, विशेषतः पुरुषांनी सारखं बायकोकडे लक्ष फक्त तिच्या चुका काढण्यातच असलं तर ती कधी ठीक होणारच नाही, कारण तिला सगळं नाहीतरी चुकाच काढतात, काय केलं तरी कशाला ठीक व्हायचं. ही गोष्ट जरी आज दिसायला इतकी लहान वाटते लोकांना की माताजी आज हे काय सांगत बसल्या, राष्ट्राच्या गोष्टी करणं फार सोपं आहे. राष्ट्र फार मोठे मोठे झाले, पण ज्यांची कुटुंब व्यवस्था बिघडलेली आहे ते राष्ट्र आता रसातळाला निघाला, अगदी रसातळ, त्यांचं कधीही भलं होणार नाही. तेव्हा ही दोर इकडे सांभाळून ठेवा. खुंटीला जास्त महत्व आहे. एकदा जर का खुंट सुटली तर बेफाम होऊन जाईल संबंध संसार. म्हणून आज प्रथम तुम्हाला विशेष करून सांगतो की कुटुंब व्यवस्था सांभाळून घ्या. आता रोज बघते, अमेरिकेला जाऊन आल्यापासून तर तिथल्या लोकांना बघून मला आश्चर्य वाटलं, इतके तापट लोक आहेत, इतके तापट आहेत की ज्या दिवशी मी तिथे पोहोचले तर बातमी होती की जरासं एका माणसाचं दुसऱ्याशी भांडण झालं, त्यांनी पिस्तूल काढून त्याला मारलं रस्त्यावरच, ओळख न देख, लहानशा एका गोष्टीवर भांडण झालं, पिस्तूल काढून मारलं. एवढे तापटनी तामसी लोक आहेत तिथे. म्हणजे त्याच्या आईचा आणि वडिलांचा पत्ता घेतला तर कळेल की त्यांनी कितीतरी लग्न बिग्न करून ह्या मुलाचा सत्यानाश केला. जर तुम्हाला राक्षस तयार करायचे असले तर तुम्ही घरात भांडणं तयार करा. बायकांवर फार मोठी जबाबदारी, घरामध्ये सौष्ठव, सगळं काही शांती आहे आणि शांतीचंच लेणं बायकांनी घातलं पाहिजे, पुरुषांनी दिलं पाहिजे आणि बायकांनी घातलं. ज्यांनी आपल्या घरातली शांती शुद्ध होईल अशा गोष्टी करायच्या. सहजयोगांनी असा मनाचा निर्धार केला पाहिजे की बोलायचं ते गोडच बोल, दोन चुका क्षमा केल्या पाहिजे. आई तरी आमच्या कितीतरी चुका क्षमा करत होती आणि बायकांनी तसंच लक्ष पुरुषांकडे दिला पाहिजे. इतकी जरुरीची गोष्ट आहे की महत्वाची गोष्ट आहे. ह्या देशाचे सगळे धागे तुटून जातील आणि जर का एकदा धागे तुटायला सुरू झाले तर सगळं वस्त्रहरण होऊन जाईल.
म्हणूनच आपल्या देशाबद्दल म्हटलेलं आहे की यत्र नार्या पूजन्ते तत्र रमन्ते देवी. इथे देवीची पूजा होते, इथे गृहलक्ष्मी बसते, त्या गृहलक्ष्मीचं जिथे स्थान असतं. गृहलक्ष्मी म्हणजे ती लक्ष्मी होण्याला असायला पाहिजे. सारखं भिकाऱ्यासारखं मला हे घेऊन द्या आणि मला ते घेऊन द्या, हे कधी गृहलक्ष्मीचं लक्षणच नाही. म्हणजे तुम्ही भिकारी, राणीपद कसलं, राणी असली की तिला काय नाही. मग नवऱ्याने फोर्स केला तरी सुद्धा नको, कशाला घरात एवढे खर्च येत, राहू दे, काय करायचं. म्हणजे किती ही बाजू एकमेकाला पेलावी लागते त्याचा अंदाज घ्या तुम्ही. आणि त्यात रथ कशाचा हाकतात? प्रेमा. प्रेमाशिवाय सहजयोग होणार नाही, प्रेमाशिवाय सारा संसार बदलणार नाही, प्रेमाशिवाय काही मार्ग मला दिसत नाही. जोपर्यंत आपापसात प्रेम होणार नाही, नुसत्या वरच्या ऑर्गनायझेशननी आणि नुसत्या इकडच्या तिकडच्या गोष्टी करून काहीही होणार नाही. प्रेम हे मुख्य. परत हेही लक्षात ठेवलं पाहिजे की इज्जत किंवा आपण ज्याला आबरू म्हणतो ती पुरुषांनाही असते, बायकांनाच असते असं नाही. पुरुषांनी आपल्या इज्जतीचा ख्याल ठेवला पाहिजे, त्याचा विचार ठेवला पाहिजे. असं नाही की मला काही इज्जतच नाही, मी म्हणजे पुरुष, मग काय, घोड्यासारखं उधळलं तरी मी पुरुषच आहे, किंवा गाढवासारखं जरी वागला तरी मी पुरुषच आहे, काय केलं तरी पुरुषच आहे, आणि माकडासारखं जरी उड्या मारल्या तरी मी पुरुषच आहे. मग तुम्ही माकड व्हाल, गाढव व्हाल, पण माणूस होणार. पुरुषाला आपली अब्रू पाहिजे, जशी बाईला आपली अब्रू पसंत आहे तशी पुरुषाला असली पाहिजे. लक्ष्मणासारखा पुरुष सुद्धा बघा कसे डोळे खाली करून चालत असतो. स्वतः आपल्या वहिनीचे ते पायाशिवाय काही वरती बघितलं नाही. तेव्हा त्या पाशवी प्रवृत्ती आपल्यातल्या काढून टाका आणि स्वतःची इज्जत करा. हे दुसरं भिकारीपण आहे की सगळ्या बायकांच्याकडे भिगवी बघत बघत फिरायचं, त्यांच्या मागे लंपटासारखं धावायचं, हे एक प्रकारचं फार भिकारीपण आहे. कोणत्याही गोष्टीसाठी एवढा अगदी मला हे हवंच, मला पाहिजेच, हे पुरुषांचं हे दुसरं भिकारीपणाचं लक्षण आहे. जो राजा बादशाह असतो त्याला काय, तुम्ही जमिनीवर बसवा नाही तर कुठे बसवा. सहजयोगामध्ये कसंही बसता आलं पाहिजे, कसंही करता आलं पाहिजे. सगळ्यावर आत्म्याचं स्वरूप झाल्यावरती तुम्हाला कशाची गरज आहे, कशाची? आता हे लोक जे आले फॉरेनहून त्याच्यातलं आम्हाला बरं आहे. आता तिकडे म्हणजे गाद्या गिरद्यात इथून तिथवर त्यांच्या कार्पेटी लागलेल्या, झोपायचं व्यवस्थित, सगळं काही इतकं व्यवस्थित, अगदी काय विचार ना. बिछाण्यातनं उठले नाही की बाथरूम तिथे जवळच.
कधी उठा 11च्या आधी तर कधी उठतच नाही, 11 वाजता उठ. आंघोळी मात्र वर्षभरात 1-2 केल्या तर फार, जसं पाहिजे तसं वागत असत. म्हणून ते इथे येऊन जी शिस्त लागते त्याच्यासाठी ते मुद्दामून खर्च करून इथे आले की शिस्त लागते. परत अडीअडचणीत राहता येतं, जीवाला जरा तस पडते, ते तस घेण्यासाठी पैसे देऊन इथे आले तुमच्याकडे, आणि तुम्ही त्या तसीपासून कशाला पळता? शरीराला कसं तावून सुलाखून ठीक केलं पाहिजे. म्हणून गृहस्थाला गृहस्थाश्रम म्हटलं, हे आश्रम आहे, आराम करण्याची जागा नाही. आराम म्हणजे अगदी बेकार वस्तू आहे, मला समजतच नाही आरामाची गरज काय एवढं. माणसाला कसं अगदी तडकाफडकी असायला पाहिजे. आराम करायला लागले म्हणजे जे काय जगातलं आहे ते आपल्या डोक्यावर बसणार. एकदा खुर्चीवर बसले खाली बसू शकणार नाही तुम्ही. आराम पसंत व्हायलाच नको, म्हातारपण निघायचं नाही. असे लोक असतात की त्यांना उठायला सुद्धा एक मनुष्य लागतो आणि बसायला एक मनुष्य लागतो. हे असलं जीवन तुम्हाला जर करून घ्यायचं असलं तर आरामात राहा. सहजयोगी म्हणजे कसा अगदी तत्पर, तत्पर. तेव्हा आपल्या संस्कृतीत महाराष्ट्रात सकाळी आपल्या 4:30ला आंघोळी बिंगोळी करणं आमचं म्हणजे लहानपण असं गेलेलं आहे. 4:30ला उठायचं. वडील आमचे 5ला फिरून बाहेर यायचे. 5 वाजता सगळं घर स्वच्छ करून सगळे तयार होऊन सगळी मुलं, मी 11 जण असायचे. आता ते तसं राहिलं नाही बाकीच्या घरात, सगळे आपले शिस्तीत. कधी एक कागद बाहेर टाकायचा म्हणजे वडिलांनी मात्र याच्यावरती ओरडायचं, एक कागद नाही. अजून माझी सवय, एखादा जर हातात काही कागद मी आपल्या हातात घेऊन फिरते की कुठे काय दिसलं तर घालायचं डस्टबिन, पण आपल्याकडे नसतात. आपल्याकडे वैयक्तिक आपण स्वच्छता फार आहे. पूर्वी मानसिक पण फार होती म्हटलं. मन कसं स्वच्छ ठेवलं पाहिजे, मन स्वच्छ ठेवा, मनात घाण नाही ठेवली पाहिजे. घाण ठेवली म्हणजे कसले तरी आपण वाईट आक्षेप लोकांना करतो, वाईट काहीतरी बोलतो, काहीतरी अविधायक घडतं, हातात काहीतरी दुष्ट असं घडतं, अजाण म्हणून तसं बोलायचं, तसं करायचं नाही. ते कसं करणार? त्याच्या तत्वावर आलं की कळतं का होतं. कारण आपण मनामध्ये जर विष ठेवलं तर सापासारखे आपण कुणालाही लावलं की लावले, चावले बा अमुक ते चावले. चावरे असं आडनाव मी तरी ऐकलेलं नाही महाराष्ट्रात, सगळे आहेत पण चावरे नाही. पण बरेच लोक आहेत चावरे आणि त्यांचं नाव चावरेच ठेवावं, आडनाव बदलू. त्यांच्याशी कुणी बोलायला गेलं की डसले का, भेटले का तुम्हाला? हो मिळाला एक वा. कमळाच्या फुलांनी कुणाला चावलेलं आजपर्यंत ऐकलेलं नाही. भुंग्यासारख्या माणसाला सुद्धा आपल्याकडे आणून व्यवस्थित आरामात झोपा, ते लक्ष्मीच्या हातात असतं. तेव्हा हा चावरेपणा आपल्या भाषणातनं शब्दातून काढून टाका. दांभिकपणा ना, खोटं ना, पण खरं म्हणजे तुम्ही चावरे आहात का? आम्ही बा खरे बोलतो, आम्ही फार स्पष्ट वक्ते. हे आपल्या महाराष्ट्रात फार स्पष्ट वक्ते. कधी टिळकांसारखे स्पष्ट वक्ते, खरे स्पष्ट वक्ते आहेत, आगरकरांसारखे असे असे लोक आपल्या देशात आहेत. हा महाराष्ट्र तसा स्पष्ट वक्ता कुणा मी पाहिला नाही. स्पष्ट वक्ते म्हणजे लोकांना शिव्या देणे, घाणेरड्या गोष्टी बोलणे, हे स्पष्ट वक्ते. आमच्यामध्ये दांभिकपणा नाही, जे करायचं ते आम्ही उघड्या रस्त्यावर करतो. असं का फार शहाणे आहात तुम्ही. त्या बाबतीत एक समज असायला पाहिजे, त्यापेक्षा दांभिकपणा बरा. मी जी माणसं उघड्या रस्त्यावरती घाणेरडी कामं करतात ते म्हणजे सगळी घाणच उघडी करून टाकताय, म्हणजे कुणाला काही मर्यादाच राहणार नाही. निदान दांभिक मनुष्य एवढा आहे की तेवढ्यापुरतं करतो आणि त्याला भीती वाटते, ते पसरत नाही. पण हे जे उघड्या रस्त्यावरती चालतात प्रकार ते मात्र थांबत. आणि त्यासाठी स्वतःची ज्याला आबरूच नाहीये, प्रतिष्ठा नाहीये, अप्रतिष्ठित मनुष्य आहे, त्याला काय लक्षात येणार?
हळुवारपणे डोळे उघडूयात आपण, श्रीमाताजींच्या प्रतिमेकडे पाहूयात आणि नमस्कार करूयात. जय श्री माताजी.
स्वतःची प्रतिष्ठा ही ठेवली आणि शांती प्रतिष्ठेशिवाय मिळू शकते. ज्याला आपली स्वतःची प्रतिष्ठा असते तो हत्तीसारखा आरामात त्याची शांती ढळत. आपण प्रतिष्ठित आहोत किंवा नाही ते पाहिलं पाहिजे. थिल्लरपणा करणे, बाष्कळपणा करणे, कुचेष्टा.